नमस्कार. Baba Talkiesच्या आजच्या एका वेगळ्या पर्वणीत आपण भेटणार आहोत. एक लावणी संदर्भात ह्या लोकांनी खूप मेहनत केलेली आहे आणि हे जे लावणी संघ दिसतोय मागे, ह्या सर्व याची संकल्पना संतोष लिंबोरे पाटील आहेत, संस्थापक अध्यक्ष तेच आहेत. आपण आज त्यांना भेटणार आहोत. संतोषजी नमस्कार.
नमस्कार सर.
हे आता तुम्ही तर कलाकार होतात, सगळे करत आलात, ही कल्पना कशी सुचली की महासंघ व्हावा?
ही संकल्पना म्हणजे 1 जून 2014 रोजी आपल्या लावणी कलावंत महासंघाची स्थापना झाली. पण तत्पूर्वी घडामोडी अशा झाल्या की एक कलाकार होती, त्या कलाकाराचे आई आणि वडील म्हणजे 15 दिवसाच्या मध्ये आई आणि वडील लागोपाठ वारले.
अरे बापरे.
आणि घरची परिस्थिती आपली कलाकारांची अत्यंत बिकटची, हालाकीची.
हालाकीची, अत्यंत वाईट.
तिच्या घरी कार्य करायलाही कोणी नाही, ती बॉडी तिच्या हॉस्पिटलमधून स्मशानभूमीमधून गोयाला पण कोणी नाही, पण त्या मुलीने एकटीने सगळं केलं. पण अशा वेळी तिला मदत करण्यासाठी एक आम्ही SMS टाकला आणि अर्ध्या तासामध्ये खूप चांगली मदत तयार झाली, ते प्रत्येक कलाकारांनी दिली. पण प्रत्येक वेळी अशा कुठल्या ना कुठल्या कलाकारावर प्रसंग येणार, मग त्याच्या वेळी आपण प्रत्येक वेळी थोडी आपण कोणाकडे पण हात पसरू शकतो.
आणि वैयक्तिक किती मदत करणार ना?
आणि वैयक्तिक किती मदत करणार, आत्ता दिले परत कुणाला प्रॉब्लेम झाला तर त्याच्यातून एक संकल्पना आली की मग आपण आपल्या कलाकारांची एक संघटना असावी आणि ती पण कोणाची संघटना की जे लावणी करतात, जे लोक कलावंत आहे त्यांची संघटना असावी.
परत कुठं?
नाटकांसंदर्भात संघटना आहे, चित्रपटाची संघटना आहे, मग आपल्या लोककलावंतांची संघटना नाही. मग तिथून जन्म झाला लावणी कलावंत महासंघाचा.
बघा किती महत्वाची गोष्ट आहे बघा, आणि सांगितलं ते करेक्ट आहे की जे कलाकार लोक कलाकार आहेत, ह्या लोक कलाकारांचा प्रॉब्लेम काय माहितीये की आता जसं त्यांनी सांगितलं की पुढे एकदा ते चालतात, हातपाय चालतात तोपर्यंत तर ठीक आहे, त्याच्यानंतर काय. त्यामुळे ही संकल्पना जी लावणी महासंघाची अत्यंत उत्कृष्ट आहे. याची सुरुवात कशी काय झाली मग त्याच्यानंतर?
हा, तिथून म्हणजे आमची 2014 रोजी 1 जून 2014ला आमची स्थापना झाली. मग स्थापना झाल्यानंतर आम्ही काय केलं की आम्ही एक सभासद शुल्क ठेवलं. एक सभासद शुल्क ठेवून ज्यांना ज्यांना सभासद व्हायचे त्यांनी, आणि पहिल्याच ह्याच्यामध्ये खूप छान प्रतिसाद आम्हाला लाभला आणि आजही लाभत आहे आणि प्रत्येक जण या संघटनेचा सभासद होण्यासाठी तत्पर आणि तयारी दाखवत आहे. मग आम्ही संघटना झाल्यानंतर आम्ही काय केलं की आम्ही मदत निधी कसा गोळा करायचा, त्यासाठी आम्ही सगळ्यात पहिला म्हणजे उद्घाटनाचा कार्यक्रम यशवंत नाट्य मंदिर या ठिकाणी ठेवला आणि यशवंत नाट्य मंदिरला कार्यक्रम ठेवला. तिथे जे कलाकार आमचे होते त्या सगळ्यांनी विनामूल्य तो कार्यक्रम केला. प्रत्येकाने तिकीट विक्री केली. त्या तिकीट विक्रीतून एक निधी तयार झाला, त्याला आम्ही नाव दिलं लावणी कलावंत महासंघ मदत निधी. तो निधी जमा झाला आणि त्या निधीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक कलाकाराला औषध उपचारासाठी जर अपघात झाला तर त्यासाठी मदत द्यायला सुरुवात केली. त्याचप्रमाणे आम्ही काय केलं की जे सभासद झाले त्या सभासदांना आम्ही काय केलं की सुरुवातीला आम्ही ग्रुप मेडिक्लेम काढून दिला, कारण की मेडिक्लेमची गरज आहे, अपघात होऊ शकतो. ग्रुप मेडिक्लेम काढून दिला, नंतर तो तुम्ही पुढे कंटिन्यू करायचा किंवा काय करायचं ते तुमच्यावर आहे. त्या माध्यमातून ही सुरुवात झाली आणि सुरुवात झाल्यानंतर आम्ही काय केलं की बघितलं फिल्मफेअर अवॉर्ड आहे, नाटकातल्या कलाकारांसाठी अवॉर्ड आहे. मग आपल्या लोक कलावंतांना पुरस्कार नाही.
क्या बात.
मग आम्ही सुरुवात केली ती म्हणजे लावणी गौरव पुरस्काराची.
ही संकल्पना पण तुमच्या डोक्यातून आली असेल, अवॉर्ड वगैरे.
येस, तिथून झाली की आपण प्रत्येकाला पुरस्कार देतो, मग आपल्या कलावंतांना कोण पुरस्कार देणार?
बरोबर बरोबर, करेक्ट करेक्ट आहे, करेक्ट.
आपल्याकडे पण लावणी नृत्य कलाकार आहेत, आपल्याकडे वादक आहेत, गायक आहेत, अनेक बतावणीकार आहेत, यांनी खूप आपलं आयुष्य लावलेलं आहे.
बरोबर,
आज एकच म्हणू शकतो की तळागाळात असे कलाकार आहेत की ज्यांनी डोक्यावर पेटी आणि ढोलकी घेऊन गावोगावी जाऊन प्रयोग केलेले आहेत.
शो केलं. बरोबर
अनेक मुली आज चांगल्या शिकलेल्या आहेत, त्या शिकलेल्या मुली आज आपल्या लावणीमध्ये आलेल्या, मग ह्यांचा सन्मान कमी करायचा, मग ती संघटना आपण पालक आहोत म्हणून लावणी गौरव पुरस्काराची निर्मिती तिथून झाली.
बरोबर, क्या बात. आजचे 10 वर्ष, 11 वर्ष, म्हणजे 10, बघा 10 वर्षामध्ये या लोकांनी अत्यंत अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे की अशा लोकांना आता सिनेमा बिनेमात बघा, आता वर्चस्व वेगळ्या लेवलचं आहे सिनेमामध्ये, लावणी कलावंताला कुठे दिसतच नाही, लावणी ह्यांना लागतीये प्रत्येक वेळेला, आयटम गर्ल पाहिजे तर लावणीवाली ही पाहिजे ती, पण त्या लावणीवालीचा सत्कार सन्मान कधीच करत नाहीत.
हे यंदाचं 10वं वर्ष, हे 10वं वर्ष कधीच नाही होत.
फक्त या लोकांनी लोकांच्या मनोरंजनासाठी यांचा वापर करायचा. अरे लोकांचं मनोरंजन करतात, त्यांचं स्वतःच वैयक्तिक काय, आणि त्यामुळे ही कल्पना कौतुकास्पद आहे. आज 10 वर्षामध्ये अजून काय काय अनुभव आला वेगळा?
10 वर्षामध्ये आम्ही एक पाहिलं की फक्त लोकांची मनोरंजन करण्याचं, त्याशिवाय आपण एक समाजातील घटक आहोत म्हणून समाजसेवाही महत्त्व आहे. मग आम्ही पहिल्या वर्षी आम्ही अजून एक सुरुवात केली ती म्हणजे अनाथ आश्रमातल्या मुलांबरोबर रक्षाबंधन.
वा,
गेली 10 वर्ष आम्ही अनाथ आश्रमातल्या मुलांबरोबर रक्षाबंधन करतो.
चांगली गोष्ट.
त्यानंतर थंडीच्या दिवसामध्ये आम्ही मायेची ऊब म्हणजे जे रस्त्यावर झोपतात त्यांच्यासाठी शाल, स्वेटरचं या ठिकाणी करतो.
वा वा, क्या बात है.
महासंघाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही एक संकल्पना राबवतो ती म्हणजे एक वही एक पेन. त्या ठिकाणी जमा होणारे एक वही एक पेन आणि त्याच्यामध्ये अजून आम्ही साहित्य, शालेय उपयोगी साहित्य, मग पुस्तक असतील, वह्या असतील, त्यानंतर शालेय दप्तर असतील, असं सगळं घेऊन महासंघाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही शहापूर, भिवंडी, वाडा अशा आदिवासी पाड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही शालेय उपयोगी वस्तूचं वाटप दरवर्षी करतो.
वा, बरोबर
हे झालं. त्यानंतर आम्ही कोरोनाच्या काळामध्ये खूप परिस्थिती बेकार होती की आपण सगळे शून्य झालो, झिरो झालो.
बरोबर.
कोरोनाच्या काळामध्ये जे हितचिंतक होते त्या हितचिंतकांच्या माध्यमातून वसई, विरार, पालघर ते इकडे कल्याण, कसारा आणि इकडे पनवेल, उरणपर्यंत जेवढ्या कलाकारांना होईल तेवढ्यांना आम्ही रोज धान्याचं वाटप करत होतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्व साक्षीदार आहे तुम्ही.
आणि मी साक्षीदार आहे त्याचा, मी स्वतः माहिती आहे, मला माहिती आहे
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वॅक्सिन.
वॅक्सिन.
तर मी स्वतः मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून 1700च्या वर कलाकार आणि त्यांच्या परिवारांना आम्ही मोफत वॅक्सिन दिलं.
वा, ही गोष्ट कोणाला कळली? ह्याला खरी समाजसेवा म्हणतात ना. ते एवढंच एक इंजेक्शन मारलं की अख्ख्या मीडियाला छापून जाणारे लोक, पण ह्यांच्यासाठी हे कोणी बघतंय? कोणी नाही बघत. बरं, शासनाची काही मदत होते या बाबतीत?
शासनाची मदत काही नाही, म्हणून तर आम्ही शासनाच्या विरुद्ध शांततामय मार्गाने निषेध मोर्चा काढला की आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या. सगळ्यांची महामंडळ, कलाकारांचं महामंडळच नाही, कलाकारांनी कुठे बसायचं? आज ठीक आहे, 50 वर्षानंतर मानधन चालू झालेलं आहे, ती गोष्ट वेगळी आहे, परंतु लोक कलावंतांना तो दर्जा आहे, पण ऑर्केस्ट्रामध्ये काम करणाऱ्यांना, वाद्यवृंदामध्ये लावणी करणाऱ्यांना हा दर्जाच नाहीये.
बरोबर आहे नाहीये. बरोबर नाहीये.
मग ह्यांचाही समावेश तिथे व्हावा.
सुधीर मुनगंटीवार हात जोडून विनंती आहे, कसं आहे, एखाद्या कलाकाराचा उद्रेक होण्यापूर्वी त्यांच्या मागण्या मान्य करा. तुम्ही सहृदयी आहात, सहिष्णू आहात, तुम्हाला कलावंतांचं मन कळतं, सांस्कृतिक मंत्री आहात, म्हणून आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की या कलाकारांच्या मागण्यांकडे लक्ष पुरवा, कारण हे सुद्धा समाजाचे घटक आहेत. लक्षात घ्या, हे लोक एंटरटेन नाही करणार तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठचे रंग बघायला मिळणार नाहीत. माणूस निराश होतो तेव्हा लावणीच्या जेव्हा दरबारात जातो तेव्हा तो एंटरटेन बाहेर पडतो, नवीन चैतन्य घेऊन निघतो. यांच्यासाठी तुम्ही काय करता? काही नाही तर करा. अजून काही शासनाला तुम्हाला सांगायची इच्छा? काय करायला हवंय?
शासन दरबारी आमची हीच विनंती आहे की रंग दरबार भरलो त्यावेळी त्या रसिकांचं मन भरण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने सेवा करत असतो.
बरोबर.
तर तुम्ही एक सेवेकरी आहेत, तुम्ही तिथे खऱ्या अर्थाने राजकारणी आहात, तुम्ही या महाराष्ट्रातल्या प्रत्येक कलाकाराची पोशिंदा आहात.
बरोबर.
तर आमचं एकच मत आहे की एक कलाकारांचं महामंडळ स्थापन व्हावं, आम्हालाही विम्याच्या सुविधा द्याव्या, आम्हालाही घरकुल योजनेमध्ये लाभ द्यावा. आमच्याही आज असंख्य कलाकार आहेत की त्या कलाकारांची मुलं शिकतायत, त्यांना शिकवण्याचं काम आम्ही करतोय, कारण ज्या दिवशी मानधन मिळणार त्या दिवशी आमचा रोजगारावर घर चालणार. तर आमच्या कलाकारांच्या मुलांना एखादी शिष्यवृत्ती चालू करावी ही सगळ्यात महत्वाची मागणी आमची शासनाकडे आहे.
चालणार, बरोबर. बरोबर. अजून काही की जे कलाकार थकले त्यांना पेन्शन बिन्शन सिस्टम समजा आता अलीकडे सुरू झाले, पण त्यांना जे इमर्जन्सी एखादी मदत लागते तेव्हा शासनाचं असं एक दालन असायला हवं लोक कलावंतांचं, की बाबा एक इमर्जन्सी आली, जसं आता मुख्यमंत्री फंड हे ते ठेवतात, तेव्हा असं काहीतरी कलावंतांचा एखादा फंड असावा की अचानक कलाकार मदत निधी, की अचानक काही कलाकाराचा घाला घातला संकटाने काही एखादा विघ्न आलं, तेव्हा विमा कवच किंवा इतर ज्या गोष्टी तातडीची मदत, मग त्यासाठी हे पास करा ते पास करा असे अनेक कायदेशीर पळवाटा नको आहेत, त्यांना स्ट्रेट मदत मिळावी.
अजून महत्वाचा घटक म्हणजे ते आहे. हा, कलाकार मदत निधी असावा, विमा असावा, विमा कवच असावं आता सरकार माझी बहीण आणतंय, सगळे आणतंय, माझा कलाकार पण आणा.
मग हो, आता करेक्ट आहे, बरोबर,
कलाकार जगला, त्याने संस्कृती ठेवली तर ही संस्कृती पुढे जाणार आहे, कारण महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्याचं काम कलाकार करत आहे.
करेक्ट. बघा, माझी लाडकी बहीण योजना सुरू केली ना, माझा लाडका कलाकार म्हणून सुरू करा ही योजना. लोकांना मदत करा, त्यांना खरी गरज आहे. ज्यांना गरज आहे त्यांचं पोट भरा, भुकेलेल्यांचं पोट भरा, ज्यांचं पोट भरलं त्यांच्या परत नका कोंबू पोटात, नाही होत, अजीर्ण होतं त्यांना. तर अशा माध्यमातून संतोष लिंबोरे यांनी खूप सांगितलं. आजचा तुमचा वर्धापन दिन, आज स्पेशल काय आहे?
आज स्पेशल म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही लावणी गौरव पुरस्कार आणि गेल्या वर्षीपासून आम्ही यांना जीवन गौरव पुरस्कार सुरू केलेला आहे.
क्या बात,
आणि या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार म्हणजे नृत्य समशेर मायाताई जाधव यांना, की ज्यांनी लावणी जगवली, लावणीतले खऱ्या अर्थाने जे वेगवेगळे आपण म्हणू शकतो टिकवली, ज्यांनी पॅरिसमध्ये जाऊन आयफेल टॉवर खाली लावणी सादर केली, अशा लावण्यवतीला आम्ही खऱ्या अर्थाने
क्या बात, बरोबर बरोबर, टिकवले टिकवले आणले त्यांनीच सुरेखा पुणेकरांना आणून 16,000 देखणी करून पुन्हा लावणीचे चांगले ऐश्वर्य लाभले.
देखणी केले, चांगले ऐश्वर्य लाभले. की आज रंगमंचावर जेवढ्या लावण्यवती आहेत त्या जर कुठून निर्माण झाल्या असतील तर त्या मायाताईंच्या हाताखालून निर्माण झालेल्या.
ग्रेट ग्रेट, चांगला होता तर त्यांच्या, बरोबर,
तर अशा मायाताईंना आम्ही जीवन गौरव पुरस्कार देतो आणि 10 लावणी गौरव पुरस्कार.
क्या बात आहे,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, आम्ही दरवर्षी एक अजून महत्वाचा पुरस्कार देतो, म्हणजे राजा राणी पुरस्कार.
सांगा ना.
म्हणजे जे जोडपं जे जोडपं या कला क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, म्हणजे एखाद्याची बायको गायिका असेल, तो वादक असेल, एखाद्याची बायको नृत्य कलाकार असेल, तो निवेदक असेल, त्या जोडप्याला आम्ही दरवर्षी राजा राणी पुरस्कार देतो.
त्याचं स्वरूप काय आहे? कार्यरत, क्या बात. बरोबर. मी जोडप आहे, कलेची सेवा करतात.
तो कोणी देत नाही.
क्या बात. यावर्षी मानकरी कोण आहेत?
या वर्षीचे मानकरी आहेत जयेश चाळके आणि सुचित्रा चाळके, असे या वर्षीचे मानकरी आहेत.
क्या बात आहे. बघा की
आणि तसंच दरवर्षी 10वी 12वी पास पदवीधर विद्यार्थी आहेत, त्यांचा गुणगौरव असतो. दरवर्षी आम्ही ती आणि तिची कला महिलांसाठी स्पर्धा, नवरंग स्पर्धा नवरात्रीमध्ये घेतली जाते, अशा अनेक स्पर्धा, वृक्षारोपण आहे, आरोग्य शिबिर आहे, हे तर सतत चालूच असतं.
बरोबर, क्या बात आहे, क्या बात. बरोबर,
म्हणजे काही ना काही वेगळं देण्याचं काम आणि ज्या विठाबाई भाऊ नारायणगावकर लावणी सम्राज्ञी यांनी लावणी अजरामर केली, तिच्या नावाने आपण नृत्य स्पर्धा घेत असतो.
उपक्रम चालूच आहे. आजराम, क्या बात,
त्यानंतर स्वराधीश नावाची गायन स्पर्धा असते.
क्या बात, वा, खूप चांगलं आहे.
वेगवेगळे उपक्रम आपल्या लावणी महासंघातून होत असतो.
मला वाटतं यांनी खूपच उपक्रमांबद्दल उहापोह केलेला आहे. आणि आमच्या तर बाबा टॉकीच्या वतीने आमचे नितेश पवार आहेत, ज्या बाबा टॉकीच्या समोर जे मेन आहेत सर्वे सर्व, त्यांचा हाच हेतू आहे की या लावणी कलाकारांना किंवा कुठचेही कलाकार की जे समोर यावेत, फ्रंटवर यावेत, त्यांना मदत मिळावी. आणि त्या अनुषंगाने बरंच मोठं काम शासनाने करायला पाहिजे, ते काम संतोष लिंबोरे पाटील यांनी केलेलं आहे. मला वाटतं सुधीर मुनगंटीवार साहेब, तुम्हाला परत एकदा विनंती आहे की हे लक्षात घ्या आणि यांना कलावंतांना टिकवा, जगवा, कारण कलाकार जगला तर संस्कृती जगेल, संस्कृती जगली तर देश आणि राष्ट्र जगेल. बस, धन्यवाद तुम्ही बोलल्याबद्दल.
धन्यवाद सर, धन्यवाद.